दुचाकी, चारचाकी चालवताय? सावधान! आरटीओने आणली नवीन टेक्नॉलॉजी. अर्धा किलोमीटर दूर असले तरी दिसणार, कणभर चूकही पडणार महागात. दुचाकी, चारचाकी वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मंडळी, आता आरटीओ कडे आता रडार सिस्टम देण्यात आली आहे. आरटीओ कार्यालयांना काही महिन्यांपूर्वी नवीन इंटरसेप्टर वाहन देण्यात आले. या वाहनांमध्ये स्पीड गनची सुविधा आहे. आता याच वाहनांवर रडार सिस्टम बसवण्यात येणार आहे. त्यामुळे वेग मर्यादेचे उल्लंघन, लेन कटिंग, सीट बेल्ट न लावणे, हेल्मेट नसणे आणि इतर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना चपराक बसणार असून अशा वाहनांवर तत्काळ ई चलन पाठवून दंड ठोठावला जाणार आहे. इतकेच नव्हे तर यात रडार सिस्टीमसह अत्याधुनिक कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी वाहनांचे छायाचित्र घेणे यामुळे सोपे होणार आहे. त्यामुळे यापुढे वाहन चालविताना जर वाहतूक नियम मोडला गेला तर अवघ्या काही सेकंदात संबंधित वाहन चालकास ई चलन जाणार आहे. या रडार प्रणालीमध्ये पाचशे मीटर अंतरापर्यंतच्या वाहनांची नोंद घेणार आहेत. वाहनाचा वेग, सीट बेल्टची पडताळणी करून काही सेकंदातच दंडाचे ई चलन वाहनधारकाला पाठविले जाणार आहे.